राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजू लागला आहे आणि याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे की स्थानिक स्वराज्य निवडणुका आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. म्हणजेच शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र येऊन या निवडणुकांमध्ये जोरदार ताकदीने उतरतील. शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या महाविकास आघाडीला टक्कर देण्यासाठी महायुती सज्ज झाली आहे. स्थानिक स्तरावर ही लढत चुरसाची ठरणार आहे. आता पाहावं लागेल की महायुती ही रणनीती मतदारांपर्यंत कितपत पोहोचते आणि स्थानिक निवडणुकींच्या मैदानात कोण बाजी मारणार.
आयोजन झालेलं आहे आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः या ठिकाणी महापालिकेचे आयुक्त आणि मुख्याधिकारी नगरपालिकांचे यांच्याशी हे स्वतः इंटरॅक्शन करणार आहेत आणि प्रत्येक महापालिका, प्रत्येक नगरपालिका या
तो घे ना.
अधिकाऱ्यांशी चर्चा एक ग्रुप ग्रुपमध्ये करणार आहेत आणि त्यामुळे त्या शहराचे प्रश्न असतील, त्या शहरातल्या काही अडचणी असतील आणि काही धोरणात्मक पॉलिसी डिसिजन असतील आणि युनिफाईड डी सी पी आरच्या बाबतीमध्ये देखील आपण जो आपण नवीन unified D C P R केला, त्याचबरोबर शहरांचे डेव्हलपमेंट प्लॅन असतील, इतर जे जे काही आणि शहर विकास सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शहरांचा सर्वांगीण समतोल विकास झाला पाहिजे, यावर जास्तीत जास्त भर या आजच्या कार्यशाळेमध्ये या परिषदेमध्ये त्यावर चर्चा होईल. अनेक अधिकारी माहिती शेअर करतील, तिथली वस्तुस्थिती सांगतील, त्याचबरोबर केंद्र शा शासनाचे देखील अधिकारी असतील आणि यामध्ये आपापली जी काही तिकडची परिस्थिती आहे, भौगोलिक परिस्थिती आणि त्या शहरांचं योग्य असं नियोजन, म्हणजे आमच्या सरकारची भूमिका आहे की सर्व शहरांना न्याय मिळाला पाहिजे, नगरपालिकांना न्याय मिळाला पाहिजे, शहरातल्या लोकांचं जीवनमान उंचावलं पाहिजे आणि नियोजनबद्ध विकास या ठिकाणी झाला पाहिजे. यासाठी ह्या कार्यशाळेमध्ये चर्चा होईल आणि एक चांगला आउटपुट यातून निघेल.
सर, सगळं खरं आहे, पण पीएमआरडीचा डीपी रद्द झालाय, नेमकं काय? पीएमआरडीचा डीपी रद्द झालाय, आपल्या कार्यकाळात तो झाला होता, नंतर तो रद्द केला गेला.
नाही, त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, काही ऑब्जेक्शन आलेले आहेत, त्यामुळे डेव्हलपमेंट प्लॅन हा त्या शहरातल्या त्या भागातल्या नागरिकांच्या हितासाठी झाला पाहिजे आणि त्यामुळे ज्या काही त्रुटी असतील त्या दूर करून व्यवस्थित नियोजित शहर कसं होईल, यासाठी आपण निर्णय घेऊ. त्यामध्ये नागरिकांचा अधिकार, नागरिकांचं हित पहिल्यांदा त्याला प्राधान्य दिलं.
तर आता तुर्कस्तानात
भाई, कोर्टाच्या आदेशानंतर आता निवडणुका होऊ शकतात महानगरपालिकेचे, तर कशा पद्धतीने पुढे पुढची वाटचाल असणार?
वार्ड नऊ तीन
एकत्र लढायचे कशा
आदेशाप्रमाणे चार महिन्यात
वार्ड तीन चार नेमकं काय?
पद्धतीने एकीकडे तुम्ही ताकद
चार महिन्यात घेण्याचे आदेश आहेत, तसं होईल का?
नाही नाही आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत, त्यावर निवडणूक विभाग जो आहे आयोग काम करतो आहे आणि त्याच्यावर जी काय प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्याचं काम निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाचे जे डायरेक्शन्स आहेत त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी होईल.
पुण्यामध्ये महायुतीचं जे आहे, म- राष्ट्रवादीला तीन प्रभाग हवेत, शिवसेनेला चार, भाजपला चार, मग हेच मतभेद आहे.
पक्ष म्हणून पक्ष म्हणून
नाही, आता सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत की दोन हजार बावीस पूर्वीची जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे निवडणुका झाल्या पाहिजे. त्याप्रमाणे जे काय आदेश आहेत सुप्रीम कोर्टाचे ते पाळ पालन केले जाते.
मग एकत्र लढणार का?
महायुती महायुती महायुतीमध्ये आम्ही लोकसभा लढलो, विधानसभा लढलो, विधानसभा जिंकल्या, लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं.
एकत्र लढणार का?
आता आमची जिम्मेदारी आणखी वाढलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण महायुती लढेल आणि महायुती जिंकेल.
सर, देश भर में बॉयकॉट तुर्की के ट्रेंड चल रहे हैं, उसको लेकर आप क्या कैसे देखते हो उस चीजों को?
हाँ, पूना में सफरचंद व्यापारी को धमकी भी आई पाकिस्तान से. सर
खरं म्हणजे
मराठी भाई, मराठी भाई भाई मराठी.
बाय मराठी, पहिले मराठी नाही, तुर्कस्तान
तुर् तुर्कस्तानवरून जे काही सफरचंद असतील, मार्बल असतील, राजस्थानमध्ये पण मार्बलवर बहिष्कार घातला आहे, पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी सफरचंदावर घातला आहे. मी या सर्व व्यापाऱ्यांचं अभिनंदन करतो. हे खरं म्हणजे देशभक्तीचं लक्षण आहे, कारण तुर्कस्तानने पाकिस्तानला सपोर्ट केला आणि म्हणून अशा प्रकारे ज्या पाकिस्तानने आपल्या निरपराध लोकांचा बळी घेतला आणि एवढं मोठं सगळं जे काही आपल्या देशाच्या विरोधात त्यांनी कारस्थान केलं, त्यांना पाठिंबा देण्याचं पाप तुर्कस्तानने केलं. त्यामुळे तुर्कस्तानवर बायकॉट केला पाहिजे, बहिष्कार घातला पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी ही भूमिका घेतली त्यांचं मी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन.
पण त्यांना धमकीचे फोन येत आहेत पाकिस्तानातनं,
हिंदी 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 धमकीचे फोन येत
ते
हो त्यांना धमकीचे फोन येत आहेत त्या
आहेत
त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही.
व्यापाऱ्यांना.
आमची पोलीस यंत्रणा सक्षम आहे आणि या हे जे देशभक्त आहेत त्यांना कुठेही आच येऊ देणार नाही. आमची महाराष्ट्राची पोलीस जी आहे, हे पोलीस आणि गृह विभाग हे सगळं अलर्ट. आमच्या दोन बैठका देखील झालेल्या आहेत, army, navy, air force, civil defence आणि पोलिसांच्या बरोबर पण. त्यामुळे सगळ्या बाजूने आम्ही तयार आहोत.
भाई हिंदी में, भाई हिंदी में बताइए तुर्की के बॉयकॉट को लेकर ट्रेंड चल रहा है।
युद्धानंतरची परिस्थिती निर्माण झाली होती.
तुर्कस्तान की को बायकॉट किया है pune के व्यापारियों ने, राजस्थान में भी व्यापारियों ने मार्बल में बहिष्कार डाला है, इधर एप्पल पे बहिष्कार डाला है. मैं इनका स्वागत करता हूँ. ये देशभक्ति का एक लक्षण है और जो जो ये करेंगे, जो पाकिस्तान को सपोर्ट करेंगे, ये तुर्कस्तान ने पाकिस्तान को सपोर्ट किया था, जो पाकिस्तान ने हमारे बेकसूर लोगों को मारा था, और इसलिए तुर्कस्तान के ऊपर पूरा बहिष्कार डालना चाहिए.
भाई, उसी के चलते उनको धमकी दी गई है, धमकी आ रही.
युद्धानंतरची परिस्थिती निर्माण झाली उदय उदय सामंत सातत्याने राज ठाकरेंची भेट घेत आहेत.
जी तिरंगा रॅली काढली जाते, तिरंगा रॅली जी काढली जाते.
काय?
तिरंगा रॅली जी आहे, तिरंग तिरंगा रॅली कालही काढली, उद्याही निघेल, आजही निघेल.
राज ठाकरेंची भेट घेतली त्यांनी. राज ठाकरेंची भेट घेतली.
या ठिकाणी पूर्ण राज्यभर आपल्या सैन्य भारतीय लष्कराच्या आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या सर्वांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी ही तिरंगा रॅली काढली आहे. त्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी तिरंगा रॅली काढलेली आहे. त्यांच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी ही तिरंगा रॅली काढलेली आहे. आणि भारतीय लष्कर यांचं अभिनंदन तर आपण केलेलंच आहे, पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि या लष्कराच्या पाठीशी उभे राहिलेले आणि एक ठोस असा निर्णय घेतलेले धाडसी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं पण मी अभिनंदन करतो. कारण आतापर्यंत कधी पाकिस्तानला अशा प्रकारचं उत्तर मिळालं नव्हतं. त्यांना धडा शिकवलेला आहे आणि पाकिस्तान याच्यातून ब बोध घेईल, कारण आपल्या सैन्याने जे एवढ्या स्पीडमध्ये त्यांच्यावर ॲक्शन घेतली यासाठी.